नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर पहा, आज मी तुम्हाला दाखवत आहे गुलाबजामुन. तर ते Gits गिट्सचं पॅकेट घेतलेलं आहे मी त्यासाठी. आणि आता मी इकडे ते पॉकेट फोडून घेत आहे कैचीने कापून. आता ते मी इथं एका वाटीमध्ये मोपून घेणार आहे. पहा, आता इथे मी वाटीचं माप घेत आहे गुलाबजाम बन बनवण्यासाठी. तर आता इथे मी एक वाटी घेतलेलं आहे आणि आणखी एक वाटी त्या त्यामध्ये घेत आहे मी. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, कोणाचेच गुलाबजामुन चुकणार नाहीत. पहि पहिल्यांदा बनवणारे सकट अशा पद्धतीने बनव बनवले तर गुलाबजामुन एकदम परफेक्ट बनतील. तर पहा, अशा पद्धतीने मी आता एका वाटीमध्ये दोन वाट्या घेतलेलं आहे हे गुलाबजामुनचं प्रीमिक्स. आणि आता त्यामध्ये मी थोडं थोडं दूध टाकत आहे आणि असं ते चमच्याने मिक्स करून घेत आहे दूध टाकून सगळं. म्हणजे जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे ते पीठ आणि हे पण नाही. पहा, आता मी तुम्हाला दाखवतेच. अशा पद्धतीने आता मी त्यामध्ये सर्व दूध मिक्स करून घेतलेलं आहे, घेत आहे. दूध दुधाऐवजी तुम्ही पाणी पण वापरू शकता. पहा, असं हाताने पाहायचं, हाताला एकदम कोरडं लागत असेल तर परत दूध टाकायचं, कारण कोरडं लायला कोरडं राहिलं तर मग गुलाबजाम बनत नाहीत. गुलाबजाम बनताना असे त्याला चिरा पडतात. त्यामुळं पीठ एकदम व्यवस्थित झालं पाहिजे आपलं. त्याला व्यवस्थित मापामध्ये दूध पण किंवा पाणी पण वापरलं पाहिजे. तर आता मी परत थोडंसं दूध टाकलेलं आहे आणि आता हे चांगल्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण. जर असं हाताला कोरडं कोरडं वाटलं तर थोडं पाणी किंवा दूध टाकून ते चांगलं हे करून घ्यायचं. आणि आता थोडंसं पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आता मी गुलाबजामुनसाठी पाक बनवायला घेत आहे. तर आता इकडे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि आता त्याच वाटीने मी त्यामध्ये दोन वाटे पाणी पण टाकून घेत आहे. जेवढे साखर घ्यायची घेतली तेवढंच पाणी टाकून घ्यायचं.
आणि आता मी गॅसवर ठेवत आहे पाक बनवण्यासाठी. तर आता मी गॅस चालू केलेला आहे. तर आता ही साखर विरघळून द्यायची, पूर्ण उकळी येऊ द्यायची याला. आणि थोडं कमी गॅसवरती पाक उकळू द्यायचा चार पाच मिनटं. जास्त काय याला चाचणी वगैरे काही येऊ द्यावी लागत नाही गुलाबजामुनच्या पाकाला. असा उकळी आल्याच्यानंतर कमी गॅसवरती चार पाच मिनटं चांगला उकळला की पाक तयार होतो. असं मी आता हलवून घेत आहे पाक, कारण खाली चिकटू नये म्हणून किंवा साखर बनवू नये त्याची परत म्हणून. तर आता पाच सहा मिनटं मी उकळून घेतलेला आहे आणि आता इथे पाक पण तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मी पाक साईडला ठेवते आणि पाक आपल्याला पाकावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन तळेपर्यंत पाक गरम राहायला पाहिजे, कारण पा गरम पाकामध्येच गुलाबजाम टाकायचे. पहा आता इकडे पीठ पण चांगलं हे भिजलेलं आहे गुलाबजामुनचं पीठ. पाच दहा मिनटं भिजलं तर मग गुलाबजामुन बनवायला सोपे जातात, अशा चिरा पण पडत नाहीत, एकदम छान असे बनतात. जर चिरा पडत असतील तर थोडंसं पाणी किंवा दूध आपण जे काही टाकलेलं आहे ते थोडंसं ॲड करून पीठ परत थोडंसं मळून घ्यायचं. जर आपल्याला असं वाटलं की चिरा पडतायत गुलाबजामुनला. आता थोडंसं मी पाणी हाताला लावते, पाणी किंवा तेल असं हाताला थोडंसं लावून घ्यायचं आणि मग बनवायचे गुलाबजाम, खूप छान बनतात. पीठ जर व्यवस्थित आपलं आपण बन मळलेलं असेल तर गुलाबजामुन पण छान बनतात. हे पहा आता अजून पण थोडंसं हे पीठ घट्ट वाटलं तर त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं, पण आता मापात झालेलं आहे, चिरा वगैरे काही पडत नाहीत. छान असं गुलाबजामुन बनलेलं आहे. पहा हातावरती जास्त त्याला आपल्याला चोळायला पण लागत नाही, जास्त बळ पण नाही लागत जास्त. असा अज्जात हात फिरवला की गुलाबजामुन बनतोय, चिरा वगैरे न पडता. तर आपलं पीठ आता हे बरोबर मापात झालेलं आहे असं समजायचं, चिरा वगैरे नाही पडल्या तर. आणि अशा पद्धतीने पीठ बनवून घ्यायचं, जास्त कोरडं नाही ठेवता, मग गुलाबजामुन छान बनतात. जर पहिल्यांदा बनवत असेल कोणी तरी पण अशा पद्धतीने जर बनवले तर गुलाबजामुन अजिबात चुकणार नाहीत. आता इथं मी अशा पद्धतीने पहा सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत.
आणि आता दीपावली आलेली आहे, तर दीपावलीसाठी गुलाबजामुन हे बनवले जातात बरेच जणांसाठी. तर हे पहा, मी आता तेल पण गरम करून करायला ठेवलेलं आहे. म्हटलं थोडं राहिलं आहे तोपर्यंत एवढे बनवूपर्यंत तेल पण गरम होईल. तर तेल गरम होईपर्यंत मी हे एवढं एवढे बनवून घेते, मग तळून घ्यायला. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे बनलात बनते. तर बनवून पहा माझा व्हिडिओ पाहून कशा पद्धतीने. तर पहा आता इथं सर्व गुलाबजामुन माझे बनवून तयार आहेत. तर आता इकडं तेल पण तापलेलं आहे, कारण आधीच तेल तापायला ठेवलेलं होतं. तर असं थोडंसं त्यामध्ये मी टाकून पाहिलं तेल तापलं आहे का कसं. पटकन वरती आलं तर तेल तापलं आहे असं समजायचं, खाली राहिलं तर तेल थोडंसं तापलं नाही. आता तेल तेलामध्ये मी सर्व गुलाबजामुन सोडते, हळ थोडे थोडे करून सर्व तळून घेते. तर पहा आता मी अर्धे गुलाबजामुन टाकलेत त्यामध्ये, अर्धे परत एकदा टाकून ते पण सर्व तळून घेते. असे छान असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे, सारखं हलवत राहायचं म्हणजे ते चांगले तळले जातात. पहा कुठेही चीर वगैरे काहीही पडलेलं नाही आपल्या गुलाबजामुनला. तर अशा पद्धतीने पीठ जर आपण चांगलं मळून घेतलं तर चिरा वगैरे पडत नाहीत आणि बनवायला पण त्रास होत नाही जास्त, असे हातावरती चोळून चोळून बनवावे लागत नाहीत. पीठ जर कोरडं राहिलं, त्यामध्ये पाणी किंवा दूध थोडं कमी पडलं तर चिरा पडतात मग. त्यामुळं मापात असं दूध आणि पाणी टाकून एकदम व्यवस्थित पीठ बनवून घ्यायचं. बनवून पाहायचा गुलाबजामुन, जर चिरा पडत असतील तर थोडं पाणी किंवा दूध अजून ॲड करून पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर पहा आता छान असा कलर आलेला आहे आपल्या गुलाबजामुनला, चांगले तळलेले आहेत गुलाबजामुन. आता मी ते आता प्लेटमध्ये काढून घेते. पहा आता अशा पद्धतीने हे सर्व गुलाबजामुन मी काढून घेतले. आणि आता दुसरे पण सर्वच गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहेत, ते नाही दाखवले तुम्हाला. आणि आता इकडे पाक बनवून घेतलेला होता, त्या पाकामध्ये आता हे आपल्याला गुलाबजामुन टाकायचे. पाक थोडासा गरमच आहे, झाकण ठेवलं होतं, जास्त थंड पाक नाही झाला पाहिजे त्यामुळे. आणि आता असं गुलाब पाकामध्ये सगळे गुलाबजाम टाकून आता ते आपल्याला झाकण ठेवून द्यायचे साईडला पाक मुर मुरेपर्यंत अर्धा एक तास. आणि पहा आता चांगला त्याच्यामध्ये पाक मुरलेला आहे आणि आपले गुलाबजाम पहा कसे बनलेले आहेत. तुम्हाला एक मी फोडून दाखवते. पहा एकदम पूर्ण पाकमध्ये आतमध्ये मुरलेला आहे. तर पहा कसे वाटले तुम्हाला गुलाबजामुन.